नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. चार जून दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडीचे हायलाइट्स आहेत हे बघत आपण येत्या पाच सहा मिनिटामध्ये. आणि तुमचं जे काही रिव्हिजन आहे किंवा चालू घडामोडीचा प्रश्न आहे तो प्रश्न खूप छान पद्धतीने तुमचा कव्हर होऊन जाईल. त्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील, चॅनल एकदा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा, चार जूनचे महत्त्वाचे प्रश्न रोज सकाळी सात वाजता तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. मागच्या किंवा कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला होता मी. प्रश्न असा होता की नुकतेच खालीपैकी कोणत्या राज्यात शिरुई लिली नावाचा काही महोत्सव आहे, हे शिरुई लिली महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे किंवा नुकताच पार पडलेलं आहे? आणि त्याचं आन्सर बऱ्यापैकी जणांनी करेक्ट दिलं आहे. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मणिपूर राईट आन्सर आहे. त्याची राजधानी आता मणिपूर राजधानी आहे इम्फाळ. आणि हे मणिपूर राज्यामध्ये आणखीन एक उत्सव साजरा केला जातो, त्याचं नाव आहे संगई. संगई पण कुठे येतं? आपल्या मणिपूर राज्यामध्ये आहे. ओके, चला. आणि जर तुम्ही पुस्तक आपलं घेतलं नसेल, जीकेचं पुस्तक, मला घरपोच पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये हे पुस्तक पडेल आणि डिस्काउंट वर संपलेला आहे. स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्हाला मेसेज करा जर तुम्हाला हे पुस्तक घरपोच पाहिजे असेल. पूर्णतः तुमचं जी के या पुस्तकाच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. ओके, चला, महत्त्वाचा पहिला प्रश्न I am P आहे. नुकतेच कोणत्या राज्याने पाच मे हा दिवस व्यापारी दिन म्हणून केलेला आहे? ओके, असं कोणतं राज्य आहे त्या राज्याने काय म्हटलं की व्यापारी दिवस म्हणून आपण साजरा करू पाच मेचा दिवस, तर तो राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्य. त्यानंतर महाराष्ट्र राज्य अतिथी नियम दोन हजार चार नुसार कोणाला कायमस्वरूपी राज्य अतिथी म्हणून नुकतेच घोषित करण्यात आलेलं आहे? तर हे आहेत भारताचे सर न्यायाधीश, सर न्यायाधीश आहेत. त्यानंतर वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? हे आहे जागतिक आनंदी निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक एकशे अठरावा आहे, एकशे अठरावा. नुकतेच rising star in A I पुरस्काराने कोणाला सन्मान करण्यात आला असेल? हे व्यक्ती आता डॉक्टर अमेय पांगरकर. अमेय पांगरकर यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्स, लक्षात ठेवा बीच गेम्स आहेत, बीच गेम्स दोन हजार पंचवीस मध्ये पदक तालिकेत कोणतं राज्य हा प्रथम राहिला आहे? पाच गोल्ड मेडल या राज्याने मिळवलं आणि तो राज्य आहे मणिपूर. मणिपूर एक नंबर राहिला आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये दोन नंबरला आहे. आणि खेलो इंडिया बीच गेम्स कुठे पार पडले होते? दादरा नगर हवेली दीव दमण या ठिकाणी पार पडले होते. नुकत्याच आलेल्या डायरी ऑफ क्रिकेटर्स वाईफ या आत्मकथा पुस्तकाचे हे कोण असतील? हे येतं पूजा पुजारा. पूजा पुजारा चेतेश्वर पुजारा यांची वाईफ. नुकतेच भारतात आपले कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ हे कोणतं बनलेलं आहे? हे विद्यापीठ आहे इलिनॉइस विद्यापीठ.
इलिनॉइस विद्यापीठ जे अमेरिकेतलं आहे तो पहिलं विद्यापीठ बनलेलं आहे. नुकतेच कोणत्या राज्याने अंकिता नावाचं पहिले A I news anchor launch केलं असेल तर तो राज्य A for Ankita, A for Assam. Okay, Assam राज्याने हे लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर नुकतेच जगातील पहिले मानव मूत्राशय प्रत्यारोपण कोणत्या देशामध्ये करण्यात आलं, यशस्वीपणे केलं आहे मानवाचं गॉल ब्लेडर म्हणतो आपण किंवा मूत्र मूत्राशय, तो देश आहे अमेरिका, अमेरिकेमध्ये करण्यात आलेलं आहे. ओके, हे होते अत्यंत महत्त्वाचे आजचे प्रश्न आपले. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न असा आहे, कोणत्या देशात चोवीसावी ती महासागर रिम असोसिएशन बैठक नुकतंच पार पडली आहे? ऑप्शन तुमच्या समोर येतो. ओके, मॉरिस, इंडोनेशिया, भारत, मॉरिशस आणि श्रीलंका. बघूयात कोण सांगतो उत्तर. आणि अशा प्रकारचं प्रत्येक प्रश्नाचं जर तुम्हाला डिटेलमध्ये विश्लेषण पाहिजे असेल तर आपलं करंट अफेअरचं बॅच आहे एकोणपन्नास रुपयाचे. जर कोणी घेतलं नसेल तर नक्कीच या बॅचचा फायदा घेऊ शकता आणि तुमची काय तयारी आहे ती खूप छान पद्धतीने करू शकता. बॅच घेण्यासाठी तुम्हाला अनुभव स्टडीचा ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करावं लागेल. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे किंवा सरळ सरळ सर्च करा गुगल प्ले स्टोअरती. या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ वगैरे अवेलेबल करून देत असतो. या पी डी एफचा पण फायदा तुम्हाला रिव्हिजनसाठी खूप छान पद्धतीनं होऊ शकतो. तुम्ही त्याचा प्रिंट देखील काढून ठेवू शकता. एकोणपन्नास रुपयाचा हा कोर्स. ओके, चला थांबूयात आपण. सबस्क्राईब करा चॅनलला तुम्ही नवीन असाल तर. इंस्टाग्राम आणि पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल. कोणतीही पी डी एफ असेल स्वप्नपूर्ती सिरीजची वगैरे सगळं मी तुम्हाला अनुभव आपल्या ह्या Anubhav study official N D S S या चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलवरती आहे ते. चला आता थांबूयात आपण. शक्य झालं तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच व्हिडिओ शेअर करा, त्यांना देखील त्याचा फायदा होऊन जाईल. थांबूयात, भेटूयात नेक्स्ट पाच जूनच्या जागतिक पर्यावरण दिवसाच्या चालू घडामोडीच्या हायलाइट्समध्ये उद्या सकाळी सात वाजता. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.